हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. आज बऱ्याचशा दिवसातून ब्लॉग घ्यायचं काम चालू आहे, कारण थोडी तब्येत पण बरोबर नव्हती आणि डोक्यात ना थोडी विचाराची खिचडी चालू होती, त्याच्यामुळं सध्या याच्यावर थोडं दुर्लक्षच केलं. तर आज सकाळ सकाळ काम आवरले आणि चालले अजून पण दवाखान्यात जायचं, पण आता काय होईल हे बघा. आता जनावरं बाहेर चालले तर घेऊन राहिले ते. इथं ना सारखं सारखं लय राडा होतो, मग त्याच्यामुळे थोड्या वेळ बाहेर घ्यायला, दिवसभर बाहेर घेतले ना जरा इथं पण बरं राहतं, वाळतं पण. तर चाललंय दवाखान्यात जायचं आहे, पण आता काय होईन तर अजून निघूस तर भरोसा नाही. कारण मला काय होतं माहिती आहे का, दवाखान्यात जायचं तर असतं, पण मला गोळ्यांचा पण कंटाळा आणि इंजेक्शनाचा पण कंटाळा. मला गोळ्या आणि इंजेक्शन म्हणजे दवाखान्यात मी शक्यतो जातच नसते, जेवढं होता होईन तेवढं स्वतः सहन करायची शक्ती जोपर्यंत आहे तोपर्यंत तर मी दवाखान्यात जात नाही. ज्यावेळेस जास्तच ओव्हर होते त्यावेळेस मग आज काय दिसू राहिले का नो, काळं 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 पांढरं दिसतंय, दोन्ही पण हे दिसू राहिले त्यात. तर त्याच्यामुळं मग मी दवाखान्यात शक्यतो जात नसते. पण आज हे ना हे डोक्यातले इथल्या भोवयाच्या शिरा आणि पाठीमागून डोकं तीन चार दिवसापासून भरपूर असं ठणकतंय. तर कशाने ठणकतंय ते काही कळेना. पण पहिला माझा जो गोगल होता ना, चष्मा लागलेला होता मला पहिला, कारण मी ब्लॉगमध्ये कधी घालीत नाही आणि नसतोच, शक्यतो चेहऱ्यावर लावितच नाही मी आता सध्या डोळ्याला. तर त्याचा नंबर मला वाटतंय कमी झाला असेल किंवा वाढला असेल, असं काहीतरी झालं असेल, त्याच्यामुळं त्याला बदलावं लागणार आहे. तर म्हणलं चला डॉक्टरच्या सल्ल्यानेच मग बघू आता काय म्हणते डॉक्टर, घ्यायचा आहे दुसरा का काय काय सांगतात काय माहिती, एखाद्या दिवस दुसराच घ्यावा लागणार आहे. तर गोगलची गंमत काय होती माहिती का, घरी आणलं ना तर लावूशी वाटत नाही. जोपर्यंत डोळ्याला तकलीफ होती, डोक्याला तकलीफ होती तर तवा माणूस लावित तेवढ्यापुरतं, नंतर लावित नाही. मी तसंच केलं, दोन दोनदा चष्मा आणला, दोनदा पण तसंच झालं माझ्याकडून. थोडे दिवस लावायचं बरं वाटेपर्यंत, बरं वाटलं की मग त्याच्याकडं पाहायचंच नाही. तर आत्ता पण तसंच हो राहिलं आहे, लय डोकं ठणकू राहिले आणि एखाद्या वेळेस तेच होणार आहे, चष्माच बदलून देणार आहेत ते. त्याच्यामुळंच तर खरं दवाखान्यात जाऊ वाटेना. तीन चार दिवसापासून लोटी ते का म्हणजे मला असं कायमचंच होतं, म्हणजे काही जर मला असं जास्त टेन्शन झालं, काही झालं ना तर होतं मला असं डोक्यात विचाराची खिचडी वाढली की मग डोकं ठणकतं. पण तसं दिसायला याला तसली काही अडचण नाही, फक्त डोक्यामुळंच गॉगल आणायची वेळ आहे. पण ते बी लावून आहे ना दिवसभर रानात काम करायचं म्हणलं का ल लावू वाटत नाही आणि काम पण सुधरत नाही. त्याच्यामुळं मी आणतच न म्हणजे लावीतच नाही आणला तरी बी. पण आता तसं नाही, आता डॉक्टर त्या दिवशी भरपूर असे खवळलेत की लावला तर म्हणे तुमच्या डोक्याचा प्रॉब्लेम कमी होईल, नाही तर मग तुम्हाला कायमच असंच होईन. कारण मग किती बदलायचे दरवेळेस, ते घरात पडून पडून त्यांचे नंबर वा जाते तर परत दुसरा आणायचा. त्याच्यापेक्षा आहे ना आता ह्यावेळेस लावावं लागणार आहे आणला तरी बी. पण बघू आता, इकडं काम करायचं आणि इकडं दवाखान्यात घालायचे असं झालं आहे सध्या. पण त्याला विलाज नाही, जावं तर लागणारच आहे, कारण डोकं ठणकायचं बरंच नाही. आणि सगळं चित्त आहे मला आहे ना, सगळं दुख दुखणं सहन होतं. मला थंडी ताप असली ना तरी मी झोपून राहत असते, मला ते सहन होतं. पण मला डोकं ठणकलं की सहन होत नाही. डोक्याचं दुखणं कसं असतं दिसत तर नाही, आणि दुखतंय तर खरी, माझं कुठंच चित्त लागत नाही, सगळं डोक्याकडं लक्ष लागतं. आणि एवढ्यात तसंच झालं, ह्या दोन तीन दिवसात काम तर झालंच नाही, वावरात गेले तरी पण झोपतच होते. पण मग असं किती दिवस चालायचं, त्याच्यामुळं म्हणलं चला आता जाऊनच येऊ, एकदा आणावंच लागणार आहे. पण आता त्याचा वापरच करावा लागणार आहे, कारण बऱ्याच वेळा झाले पैसे घालून. आणि पहिल्यांदी अगोदर एवढे पैसे लागत नव्हते, पण आता पैसे पण भरपूर लागत आहेत. त्या दिवशी डॉक्टरनी गोळ्या आणि ते दिल्या होत्या ठणकाईच्या, डोकं ठणकायचं बरं होण्यासाठी, पण ते काय त्या गोळ्यांनी थोडासा फरक पडला, पण गोळ्यांचा पावर संपला की परत जसेच तसंच होतं आहे, डोकं ठणकत आहे. तर बघू आता, नेमकं तोड आली होती, तोडीची पण घाई होती, कापूस पण याचायचा, सगळेच रानातले शेतातले कामं सगळे जर संग आले ना तर मग करणं थोडं मुश्किल होतं. काम करून दवाखाना बघायचा आणि दुखत असल्यावर, आजारी असल्यावर माणूस माणसाचं कामावर चित्त लागत नाही, या सगळ्या गोष्टीमुळं. पण केलं कसं तरी हँडल. आता ऊसाचं काम संपलेलं आहे, आता ऊस झालेला आहे तोडून, तर थोडं निवांत वाटतंय. कापूस तर आहे अजून याचायला, पण कापूस येचू आता, आधी दवाखान्यात जाऊन येते, कारण डोक्याने ना काहीच सुधरा नाही मला. मला डोकं दुखत असलं की मला कोणासंग बोलायची इच्छा नसती, बोलायचं नाही काय नाही, गप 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 राहायचं. आणि ते डोक्याचं तर डोक्यात आणि ठणकतंय तरी ते विचाराची खिचडी कमी होत नाही, असं काय होतंय तेच कळत नाही. पण हे चिडचिडीने मग काय होतं, ते डोकं ठणकलं का चिडचिड होती, घरात वाद वाढते, आपली तब्येत खराब होती. मेन पॉईंट म्हणजे तब्येतच खराब होती मग, कारण टेन्शन टेन्शन म्हणजे तब्येतीला खराब करण्याचं सोल्युशनच आहे. ज्याला तब्येत खराब करायची असेल त्याने टेन्शन घ्यायचं, पण जे बिनधास्त असते त्यांना टेन्शन येत नसतं, जे बिनधास्त राहत नाहीत ना त्यालाच असं होत असतं, त्याचंच त्यालाच टेन्शन येत असतं. आणि माझ्या बाबतीत कधी पण तसंच होतं, कारण मला आहे ना थोडं जरी काही झालं ना, माझ्या मनाविरुद्ध झालं किंवा काहीतरी वेगळं झालं तर मला ते सहनच होत नाही, डोक्यात असं बिंगतच राहतं, माझ्या डोक्यातले लवकर विचारच हटत नाहीत. पण आता काय करणार आहे, गोगाला आणायचं एक आपण सोल्युशन म्हणतोय, गोगाला आणल्यावर डोकं ठणकायचं बरं होईन, पण जर आपलेच विचार आपल्याला शांत बसू देत नसते तर तो चष्मा तरी काय करणार आहे. पण बघू, प्रयत्न करू, कारण मग काहीच नाही केलं तर घरचे पण आरडतात, काही होतं आहे का नाही होतं आहे तेच कळत नाही म्हणते तिला. त्याच्यापेक्षा जाऊ द्या, जातील पैसे, पण बघू आता काय होतं आहे. तर चला मग, हा होता आपला छोटासा ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर नक्की करा. चला मग भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि रेग्युलर ब्लॉग यायला सध्या तर नाहीच हे चान्स, कारण कामाचं हे वाढलेलं आहे. तर काम आधी, नंतर हे पण कामच आहे, पण आधी ते काम नंतर हे काम. तर चला मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.